माजी सरपंचांना न्याय मिळवून देण्यासाठी संविधानिक लढा उभा करावा. फिरोज मुल्ला, कोल्हापूर, हातकणंगले या ठिकाणी माजी उपसरपंच व दिव्यांग निराधार वयोवृद्ध सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने महामेळावा घेतला जातो. शेतकरी भवन साजनी येथे संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ सानिया अब्दुल सुतार, माजी सरपंच साजनी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख वक्ते फिरोज मुल्ला सर, मुख्य संघटक महाराष्ट्र राज्य रिपाई सचिन कारातगड यांनी जनतेला संबोधित करताना म्हटले, राज्य सरकार माजी सरपंचांना भविष्यासाठी कुठलीच तरतूद करत नसल्यामुळे संघटन उभं करून न्याय मिळवावा लागतो, हे दुर्दैव आहे. न्याय मिळवून घेण्यासाठी मुंबई येथील आझाद मैदानावर लोकशाही मार्गाने जन आंदोलन उभं करावं लागेल आणि त्याचबरोबर महापुरुषांचा खरा इतिहास पण आपण वाचला पाहिजे, कारण महापुरुषांनी जातविरहित कार्य केले, मानवता धर्म असा आदर्श दिला आणि तो आपण जपला पाहिजे. भारत देश संविधानावर चालतो आणि ते संविधान आपलं जपलं पाहिजे. अशा महत्त्वाच्या विषयाची माहिती देताना जनतेला फिरोज मुल्ला सर यांनी दिली. यावेळी शिरीष देसाई, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी, दीपक भोसले, जिल्हा अध्यक्ष रिपाई आठवले गट, सतीशदादा माळगे, जिल्हा सचिव रिपाई गट आठवले गट, advocate Mahesh Kamble, advocate Sharad Kamble, advocate Rahulraj Kamble, advocate Bhimsen Kamble हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजन रुईगावचे माजी उपसरपंच जयसिंगराव बापू कांबळे यांनी केले. माजी आमदार कैलासवासी कॉम्रेड के. एल. मलावादे, कैलासवासी कॉम्रेड नाना शेटे, कैलासवासी कॉम्रेड दत्तात्रय झपाटे, समाजभूषण कैलासवासी हरिश्चंद्र कांबळे, कैलासवासी काशीनाथ कांबळे यांचे सामाजिक चळवळीमध्ये योगदान देणाऱ्या हुतात्म्यांच्या नावाने विचारपीठ करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये गुणवंत विद्यार्थी, माजी सरपंच, प्रमुख मान्यवरांचा सन्मान, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, अपंग व गोरगरीब निराधार नागरिकांना जीवनावश्यक वस्तूचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. माजी सरपंच व जनसमुदाय बहुसंख्येने उपस्थित होता.